नमस्कार शेतकरी मित्रांनो, Smart Baliraja चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऊस म्हणजे महाराष्ट्राचं नगदी पीक, पण आज ऊसाच्या शेतीसमोर सर्वात मोठं संकट आहे ते म्हणजे पाणी आणि मजुरी. शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीने उसाला पाणी देतात, पाटपाण्याने. पण मित्रांनो, ही पद्धत आता कालबाह्य होत चालली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ठिबक सिंचन वापरून आपण उसाचं उत्पादन एकरी 100 टनांपर्यंत कसं नेऊ शकतो. चला तर मग स्मार्ट शेतीकडे एक पाऊल टाकूया. आपल्याला वाटतं की उसाला पाणी जास्त लागतं म्हणून आपण पाटाने पाणी सोडून देतो, पण याचे नुकसान बघा. पहिलं म्हणजे मुळांची गुदमर. जास्त पाण्यामुळे जमिनीतली हवा खेळती राहत नाही आणि उसाची वाढ तिथेच थांबते. दुसरं म्हणजे जमीन क्षारपड होणे. शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीने उसाला पाणी देतात पाटपाण्याने, ज्यामुळे जमिनीचा कस कमी होतोय. आपण टाकलेली महागडी खतंसुद्धा पाण्यासोबत वाहून जमिनीच्या खोल थरात जातात आणि उसाला त्याचा काहीच फायदा होत नाही. आता ठिबकचे फायदे समजून घेऊया. ठिबकमुळे उसाला त्याच्या गरजेनुसार थेंब थेंब पाणी मिळतं. यामुळे उसाच्या कांड्यांची लांबी वाढते आणि ऊस वजनदार होतो. दुसरं म्हणजे फर्टिगेशन. तुम्ही वेंचुरीद्वारे थेट मुळापाशी खतं देऊ शकता. यामुळे खतांची 80% बचत होते. Smart Baliraja चॅनलचा नेहमीच हा उद्देश असतो की तुमचा खर्च कमी व्हावा आणि नफा वाढावा. ठिबक असेल तर तुम्ही उसामध्ये आंतरपीक घेऊन अतिरिक्त उत्पन्नसुद्धा मिळवू शकता. जर आपण तुलना केली तर पाटपाण्यामध्ये पाण्याचा अपव्यय खूप जास्त आहे, पण ठिबकमुळे तुम्ही 50% पाणी वाचवू शकता. मजुरीचा खर्च तर पूर्णपणे वाचतो. जिथे पारंपरिक पद्धतीने एकरी 40 ते 50 टन ऊस निघतो, तिथे ठिबक वापरून तुम्ही 80 ते 100 टनांपर्यंत मजल मारू शकता. हा केवळ बदल नाही, तर ही काळाची गरज आहे. ठिबक बसवण्यासाठी आता घाबरण्याचं कारण नाही. सरकार MahaDBT पोर्टलद्वारे 80 ते 90% सबसिडी देत आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा, चांगल्या कंपनीचे ठिबक संच निवडा आणि वेळेवर फिल्टर साफ करा, जेणेकरून तुमची यंत्रणा वर्षानुवर्षे उत्तम चालेल. शेतकरी मित्रांनो, बदल स्वीकारला तरच प्रगती होईल. पाणी वाचवा, जमीन वाचवा आणि आपला नफा वाढवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर Smart Baliraja चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.